Navjeevan Kerala Ayurvedic Health and Beauty Care Centre, Jeena Sabu Vendala कारण, केरला मसाज, कपिंग उपचार, आयुर्वेदिक स्टीम उपचार, वाफारा, सर्व प्रकारचे वात उपचार, गुडघेदुखी, कंबरदुखी, मणकेदुखी, सांधेदुखी, सायटिका, मूळव्याध, मूतखडा, मधुमेह, ब्लड प्रेशर, त्वचा विकार, गॅस व पित्तविकार, स्पॉन्डिलायसिस, सर्व प्रकारचे स्त्रियांचे आजार. वरील सर्व प्रकारच्या आजारांवर खात्रीशीर आयुर्वेदिक उपचार केले जातील. संपर्क: लोहार बिल्डिंग, द्रविड हायस्कूल समोर, सोनगीरवाडी, वाई. मोबाईल नंबर 9881333267 आणि 9423825289. नमस्कार, maharashtranewsmarathi मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. आव्हाने स्वीकारा, विजयाचा आनंद अनुभवता येईल. पोलीस उपनिरीक्षक महेश थोरवे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगातर्फे महाराष्ट्र दुय्यम सेवा मुख्य परीक्षा या अंतर्गत घेण्यात आलेल्या पोलीस उपनिरीक्षक पदाचा मंडळातर्फे निकाल जाहीर करण्यात आला. या परीक्षेमध्ये वाई तालुक्यातील व्याहळी कॉलनी गावातील श्री महेश शामराव थोरवे यांनी दैदिप्यमान यश संपादन करून पोलीस उपनिरीक्षक पद खेचून आणले. आमचे प्रतिनिधी प्रशांत थोरवे यांनी त्यांच्याशी केलेली खास मुलाखत.
महाराष्ट्र लोकसेवा आयोग याचा नुकताच निकाल घोषित झाला आणि फौजदार म्हणजेच PSI या पदावर वाई तालुक्यातील व्याहाळी कॉलनी या गावातील महेश शामराव थोरवे याने उज्ज्वल असं यश संपादन केलं. आज महेश आपल्या समवेत आहे. काय सांगतील तुझ्या या यशाविषयी?
सर, नक्कीच हे यश तर माझ्यासाठी खूप खूप आनंददायी आहे. तसेच माझ्यासाठी, माझ्या कुटुंबासाठीही खूप आनंददायी आहे आणि वैयक्तिक माझ्यासाठी खूप प्रेरणादायी यश आहे हे. बऱ्याच वर्षाच्या संघर्षानंतर हे यश मला प्राप्त झालेलं आहे. मी खरं तर राज्यसेवेच्या तयारीपासून माझी ॲक्च्युअली तयारीची सुरुवात केलेली आहे. तर त्या माझ्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी हे यश नक्कीच मला प्रेरणादायी ठरेल आणि नक्कीच मला मदतीला पाठीशी खंबीरपणे उभं राहील.
तुझं एकंदर शिक्षण कसं झालं, काय सांगशील एकंदर तुझ्या या पूर्ण शिक्षणाविषयी?
हो सर, माझं चौथीपर्यंत शिक्षण प्राथमिक शाळा, जिल्हा परिषदेची शाळा, प्राथमिक शाळा बावधन येथे झालं. त्यानंतर पाचवी ते दहावी शिक्षण तलोजोशी विद्यालय वाई येथे झालेलं आहे. त्यानंतर 11वी 12वी मी सायन्स बॅकग्राऊंडमधून केलेलं आहे. ते Yashwantrao Chavan College of Institute of Science, Satara येथे झालेलं आहे. त्यानंतर मी इन्स्ट्रुमेंटेशनच्या इंजिनिअरिंगसाठी Indira Gandhi College of Engineering, Navi Mumbai इथून इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण केलेलं आहे.
आपण BE ही पदवी घेतली, मग MPSCकडे कसं वळला?
हो सर, नक्कीच. खरं तर MPSCकडे वळण्यासाठी माझे जे मोठे बंधू आहेत दत्तात्रय थोरवे, ते आता कृषी अधिकारी आहेत. तर त्यांनी सुरुवातीला अभ्यास केला होता, तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी या स्पर्धा परीक्षेमध्ये उतरायचं ठरवलं. तसंच माझे जे काही सिनियर होते तेही त्या काळामध्ये स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत होते, तर त्यांच्यासोबत मी अभ्यास करायसाठी चालू केलं आणि त्या अभ्यास करताना मला एक इंटरेस्ट डेव्हलप झाला अभ्यासामध्ये की ह्या ह्या बेसिक गोष्टी मला माहीत का नाहीत. तर ते इंटरेस्ट डेव्हलप होऊन मला असं वाटलं की आपणही करू शकतो, या स्पर्धा परीक्षेमध्ये उतरू शकतो आणि त्या सगळ्यांचा परिणाम म्हणून मी ह्या स्पर्धा परीक्षा क्षेत्राकडे वळालो.
तुमची सर कौटुंबिक पार्श्वभूमी काय आणि या यशामध्ये तुमच्या कुटुंबाची केवढी साथ मिळाली तुम्हाला, काय सांगाल?
आमचं कुटुंब हे एकत्रित कुटुंब आहे, जे की वाई कॉलनी गाव यामध्ये स्थित आहे. कुटुंबाचा रोल म्हणाल तर स्पर्धा परीक्षेच्या प्रत्येक विद्यार्थ्यामागं कुटुंबाने एकदम खंबीरपणे पाठीशी उभं राहिलं पाहिजे असं कुटुंब मला भेटलेलं आहे. त्याबद्दल मी स्वतःला खूप भाग्यवान समजतो. या कुटुंबामध्ये माझी आई प्राथमिक शिक्षिका आहे, एक्सर या शाळेवरती प्राथमिक शिक्षिका आहे आणि त्यानंतर माझे वडील स्वर्गीय शामराव रंगराव थोरवे या दोघांचीही खूप मोठी इच्छा होती की मुलाने काहीतरी चांगलं करावं, काहीतरी घडवून दाखवावं. तर त्यांच्या इच्छेपोटी, त्यांच्या इच्छेपासून तसंच या फॅमिलीच्या पूर्ण सहभागामुळे मी इथपर्यंत पोचलेलो आहे आणि हे यश तुमच्यासमोर आहे.
स्पर्धा परीक्षेच्या अभ्यासक्रमाविषयी काय सांगाल?
नक्कीच सर, ह्या स्पर्धा परीक्षेच्या अभ्यासामध्ये PSI पदासाठी 4 टप्पे आहेत. त्याच्यामध्ये प्री एक्झाम असते, प्री एक्झाम पास झाल्यानंतर मेन्स एक्झाम असते, मेन्स एक्झाम पास झाल्यानंतर फिजिकल असतं आणि फिजिकल झाल्यानंतर इंटरव्ह्यू. हे चारही टप्पे आपण एका लेवलला जेव्हा आपण पार करतो तेव्हा आपल्याला हे पोस्ट भेटत असते. त्याच्यामध्ये प्री एक्झाम असते, त्याच्यामध्ये एक पेपर असतो जो की 200 मार्काचा पेपर असतो, 100 प्रश्न असतात. त्यानंतर मेन्स एक्झाम असते, त्याच्यामध्ये 2 पेपर असतात. प्रत्येक म्हणजे ते 400 मार्काची एक्झाम असते, प्रत्येक पेपर 100 क्वेश्चनचा असतो आणि प्रत्येक क्वेश्चनला 2 गुण असतात. अशी 400 मार्काची मेन्स एक्झाम असते. त्यानंतर फिजिकल असतं, ते सध्या क्वालिफाईंग आहे, 100 मार्काचं फिजिकल असतं, त्यापैकी 60 आत्ता आहेत, 60 मार्काला क्वालिफाईंग आहे. आता 2022च्या ॲडपासून ते 70 मार्कासाठी क्वालिफाईंग होणार आहे. त्यानंतर असते मुलाखत, मुलाखतीसाठी 40 मार्क गुण दिले जातात. अशी टोटल प्रोसेस आहे.
तुमच्या मते यश कसं मिळतं, सोपं आहे का एवढं, काय सांगाल?
सर, आत्ताच्या काळामध्ये जसे की हे एक कॉम्पिटेटिव्ह जगामध्ये आपण आहे, तर कॉम्पिटिशनमध्ये म्हणजे आपल्याला टिकायचं आहे तर आपल्याला नक्कीच स्वतःला सतत सतत डेव्हलप करत राहावं लागतं आहे. त्याच्यामध्ये नक्कीच अपयश हे बऱ्याच वेळा येणार आहे. अपयशाला खचून न जाता त्याच्यामध्ये आपण काय चुकलो त्या चुकीचा शोध घेऊन त्याच्यावरती काम करून नव्याने आपल्याला पुन्हा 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 तयारी करत राहावी लागते.
जसं की स्पर्धा परीक्षा क्षेत्रामध्ये असं आहे की भरपूर भरपूर संख्येनं मुलं येत आहेत. स्पर्धा म्हटली की त्याच्यामध्ये कोण मागं कोण पुढं असं होत राहणार आहे. तर त्याच्यामध्ये मी सांगेन की अपयश येत राहणार आहे. अपयशाला खचून न जाता त्याच्यावरती मात करत जो कोणी पुढे जाईल तो नक्कीच या क्षेत्रामध्ये चमकेल आणि यशापर्यंत पोहोचेल. स्पर्धा परीक्षेच्या याच्यामध्ये जसं की अभ्यासाचं शेड्यूल असतं, तर त्या शेड्यूलनुसार ॲव्हरेज एक 10 ते 12 तास अभ्यास झाला पाहिजे. पण असं नाही की तो प्रत्येक दिवशीच होईल. मी ॲव्हरेज शब्द वापरला त्यासाठीच की कसं असतं की एखाद्या दिवशी आपल्याला 4 तास अभ्यास होतो, एका दिवशी 10 तास अभ्यास होतो, एका दिवशी 12 तासही अभ्यास होतो. पण ते कंटिन्यू ठेवणं हे महत्त्वाचं आहे. प्रत्येक दिवस आपल्याला वापरता आला पाहिजे, हे कळकळीनं आपल्याला वाटलं पाहिजे. एका दिवशी अभ्यास नाही झाला तर त्याच्याबद्दल आपल्या मनामध्ये खंत व्यक्त झाली पाहिजे की आज अभ्यास आपण करू शकलो नाही तर उद्या आपल्याला जोमाने अभ्यास केला पाहिजे. तर असा ॲव्हरेज आपल्याला नक्कीच 10 तास तरी अभ्यास करावा लागणार आहे. आणि मीही त्या काळामध्ये पूर्ण वेळ स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणारा विद्यार्थी होतो, त्यामुळं मला त्या काळामध्ये नक्कीच 10 तासाचा ॲव्हरेज अभ्यास होत होता. आणि बाकी सगळ्या गोष्टी सोडून फक्त मी अभ्यास आणि अभ्यासावर फोकस करत होतो आणि त्यामुळेच हे यश प्राप्त झालेलं आहे.
नक्कीच कोणतंही यश मिळवायचं असेल तर त्याच्यामध्ये सातत्य हवं असतं आणि हेच सातत्याच्या बळावर आज महेश फौजदार या पदापर्यंत पोहोचलेला आहे. फौजदार पदाचा अंतिम निकाल लागला, यश तुम्हाला मिळालं, त्यावेळेची नेमकी स्थिती कशी होती, कशा भावना होत्या, कुटुंबाच्या काय भावना होत्या, काय सांगाल?
PSI पदाचा ज्यावेळी निकाल लागला तर त्यावेळी हे माहीत नव्हतं कुणालाच की निकाल आत्ताच लागेल नंतरच लागेल. PSI पदाच्या निकालासाठी खूप दिवस वाट पाहत होते, म्हणजे खूप दिवस मीही वाट पाहत होतो. स्पर्धा परीक्षेला प्रत्येक विद्यार्थी वाट पाहतो. तर हे अनपेक्षित असं यश भेटतं आपल्याला त्यावेळेला. त्यावेळेला आपल्या भावना ज्या असतात त्या शब्दात न मावणाऱ्या असतात. तर खूप आनंद झाला होता त्यावेळी. मला बऱ्याच जणांचे फोनवर फोन येत होते, मलाच कळत नव्हतं फोन कशासाठी येत आहेत. मी एका मीटिंगमध्ये व्यस्त असल्या कारणानं मला फोन उचलता येत नव्हते, पण मला एक अंदाज आला की हे नक्कीच काहीतरी निकाल लागलेला आहे. तर निकाल लागल्यानंतर मला बरेच फोन आल्यानंतर मला कळलं की निकाल लागलेला आहे. तर त्यावेळी खूप वेगळ्या भावना होत्या, खूप छान वाटत होतं. नंतर मी घरी सांगितलं, मी आईला फोन केला प्रथमतः. तर आईही खूप गहिवरून आली, घरातल्याही खूप गहिवरून आले. त्यानंतर खूप चांगल्या पद्धतीनं हे यश सेलिब्रेशन झालं गावाकडे आल्यानंतर आणि सगळ्यांना खूप अभिमान वाटला, मलाही खूप आनंद वाटला. आणि ह्या यशामधून मला एक जाणीव झाली की मला अजून पुढं जाऊन खूप चांगल्या पद्धतीचे यश अजूनही कमवायचं आहे.
महेशच्या आई आपल्या समवेत आहेत. लेकानं पांग फेडले, ज्या काही इच्छा होत्या त्या पूर्ण केल्या, कसं पाहता त्याच्या यशाकडे, काय सांगाल?
हो, नमस्कार सर. तर या ठिकाणी माझ्या मुलानं PSI परीक्षेमध्ये उच्चांक गाठला आणि हा खरोखर आमच्या कुटुंबाच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा क्षण या ठिकाणी आम्ही सादर केलेला आहे. आणि त्याच्यामुळं माझी एक इच्छा होती की तो एक चांगला नागरिक बनावा. नागरिकच काय, तो आज फौजदार झाला हे पाहून आमच्या कुटुंबाला खरोखर खूप ह्या यशाचं कौतुक सगळ्या जगाला वाटून टाकावं असं वाटलं.
नक्कीच महेशच्या आईच्या डोळ्यामध्ये आनंद अश्रू आहेत, शब्दात त्यांना व्यक्त होता येत नाही एवढं आपल्या मुलानं यश कमवलं.
नमस्कार, मी महेशची मोठी बहीण शुभांगी प्रमोद शिर्के. खरोखरच त्यानं आज जे हे यश कमावलेलं आहे त्याची पार्श्वभूमी बघता खरं तर हे यश आजचं नाही आहे. खरं तर तो लहानपणापासूनच अत्यंत चाणाक्ष आणि हुशार व्यक्तिमत्व असले आहे त्याचं. लहानपणापासूनच आम्ही त्याला बघत आलो आहे की अत्यंत प्रामाणिकपणे तो कोणतीही गोष्ट करत असताना त्याच्यामध्ये सातत्य हे त्याचं नेहमी असायचं. आणि खरं तर या यशामागचं गमक जर सांगायचं म्हटलं तर त्याचं या यशामागचं गमक म्हणजे अर्थातच त्याचे मनापासून आणि सातत्याने असलेले प्रयत्न आहेत. त्याने मिळवलेलं हे यश आमच्यासाठी आनंदाचं तर आहेच, पण निश्चितच तो याही पुढील यश तो निश्चितपणे प्राप्त करेल याची आम्हा सर्वांना खात्री आहे.
आपल्या समवेत वाईचे गटशिक्षण अधिकारी साईनाथ वाळेकर सर आहेत. सर, महेशनी आज एवढं मोठं यश कमवलं, पोलीस उपनिरीक्षक पदापर्यंत मजल मारली, एक मराठी शाळेचा विद्यार्थी आज इथपर्यंत पोहोचला, आपण कसं पाहता याच्याकडे, काय सांगाल सर?
महेश शामराव थोरवे यांना महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेतून पोलीस उपनिरीक्षक पदापर्यंत जी काय मजल मारलेली आहे, प्रथमतः मी त्याचं अभिनंदन करतो आणि वाई तालुक्याच्या शिक्षण विभागाच्या वतीनं त्याला धन्यवाद पण देतो की सर्वात महत्त्वाचं म्हणजे महेश हा मराठी शाळेत आमच्या जिप शाळेत शिकलेला विद्यार्थी आहे आणि जिप शाळेत शिकून त्यानं उत्तुंग असं हे जे काही यश मिळवलेलं आहे हे अतिशय महत्त्वाचं आहे. कारण आज आपण बघतोय पालकांचा वडा इंग्रजी माध्यमाकडं वाढत चालला आहे, परंतु जिप शाळेत मराठी शाळेत शिकलेला मुलगासुद्धा एक चांगलं यश मिळवू शकतो याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे महेश थोरवे आहेत. महेश थोरवे यानं जिप शाळेत प्राथमिक शिक्षण पूर्ण केलं, हायस्कूलचं शिक्षण पूर्ण केल्यानंतर इंजिनिअरिंग पदवी घेतली आणि महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची परीक्षा दिली. नोकरी सांभाळत त्यानं ही परीक्षेचं यश मिळवलेलं आहे, हे निश्चितपणे उल्लेखनीय आहे. आमच्या सर्वांच्या दृष्टीनं अभिमानाची बाब म्हणजे त्याची आई ही आमच्या शिक्षण विभागात प्राथमिक शिक्षिका म्हणून कार्यरत आहे आणि या प्राथमिक शिक्षिकेच्या मुलानं या MPSC परीक्षेत उत्तुंग अशी भरारी मारलेली आहे, ही आमच्या शिक्षण विभागाच्या दृष्टीनं अतिशय अभिमानाची बाब आहे.
नक्कीच यश कमवण्यासाठी लागते जिद्द, मेहनत, चिकाटी आणि त्याचंच मूर्तिमंत उदाहरण म्हणजे महेश. आपण असं म्हणू शकतो की विजेते हे वेगळ्या गोष्टी करत नाहीत, तर प्रत्येक गोष्ट ही वेगळ्या पद्धतीने करतात आणि हेच महेशनं पोलीस उपनिरीक्षक या पदावर नियुक्त होऊन सिद्ध केलं आहे.